Audio Jungle.
Amalner येथील चोपडा नाका येथे पाडळसरे धरण जन आंदोलन संघर्ष समितीतर्फे महायुतीच्या मेळाव्यासाठी येणाऱ्या जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांना काळ्या पट्ट्या गळ्यात घातलेल्या आंदोलनकर्त्यांनी पाडळसरे धरण झालेच पाहिजेचे घोषणा फलक दाखवून निदर्शने केली. वर्षानुवर्षे रखडलेले पाडळसरे धरण शीघ्रगतीने पूर्ण व्हावे म्हणून पाडळसरे धरण जन आंदोलन संघर्ष समितीतर्फे दीर्घकाळ आंदोलन करण्यात आले. जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी महामोर्चा स निधी देण्याचे दिलेले आश्वासन न पाळल्याने जन आंदोलन समितीतर्फे मोठ्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यांनी नामदार गिरीश महाजन यांना पाडळसरे धरणास चोपडा नाका येथे डोक्यावर टोप्या घालून, हातात घोषणा फलक घेऊन, गळ्यात काळ्या पट्ट्या घालून मोठ्या संख्येने उपस्थित आंदोलकांनी शांततेच्या मार्गाने निदर्शने केली. या प्रसंगी नामदार महाजन यांनी गाडीतून उतरत आंदोलनकर्त्यांना बोला, आपलं काय म्हणणे आहे, मी रस्त्यावरचा माणूस आहे, इथंही बोलूया असे सांगितले. तर आंदोलनकर्ते माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, माजी कुलगुरू शिवाजीराव पाटील यांनी पाडळसरे धरण हा मोठा प्रश्न असून रस्त्यावर चर्चा करता येणार नाही असे सांगत पाडळसरे धरण झालेच पाहिजे या फलकावरील मागणीकडे जलसंपदा मंत्र्यांचे लक्ष वेधले. त्यावर नामदार महाजन यांनी सांगितले की धरण हा माझ्या जिल्ह्यातील विषय आहे, मला या प्रश्नाची जाणीव आहे, निवडणुकीनंतर प्राधान्याने याकडे लक्ष देतो असे सांगितले. तर यावेळी सहकार राज्यमंत्री नामदार गुलाबराव पाटील उपस्थित होते. तर भाजपचे लोकसभा उमेदवार आमदार उन्मेष पाटील यांनी समितीसोबत जलसंपदा मंत्री हे महायुतीचा मेळावा संपल्यानंतर समितीच्या कार्यालयात चर्चा करायला येतील असे सांगितले. या प्रसंगी जन आंदोलन समितीचे पदाधिकारी एस एम पाटील, रणजित शिंदे, अजयसिंग पाटील, वसुंधरा लांडगे, प्रतिभा पाटील, प्राचार्य अशोक पवार, महेश पाटील, सुनील पाटील, योगेश पाटील, देविदास देसले, रवींद्र पाटील, प्रशांत भदाने, एन के पाटील, सुनील पवार, आर बी पाटील, रामराव पवार, सतीश काटे, हेमंत भांडारकर, पुरुषोत्तम शेट्टे आदींसह लोकही मोठ्या संख्येने चोपडा नाका येथे भर उन्हात कार्यकर्ते उपस्थित होते. महायुतीच्या मेळाव्यात झालेल्या दांगडो नंतर जलसंपदा मंत्री हे धरण जन आंदोलन समितीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा न करताच परस्पर निघून गेल्याने समितीतर्फे रोष व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्रभर अण्णा हजारेंचे आंदोलनासह भव्य शेतकरी मोर्चे व विविध आंदोलन हाताळणारे नामदार गिरीश महाजन हे स्वतःच्या जलसंपदा खात्याशी संबंधित विषयावर स्वजिल्ह्यातील आंदोलन हाताळण्यात पुन्हा अपयशी ठरले आहे.
Audio Jungle.